त्यांनी मला अर्ध्या रस्त्यातून प- मागे बॅग खेचून मला ओढत घेऊन खाली पाडून खाली ओढत घेऊन गेला.
तो ये भंगार का सामने खड़ा रह के टारगेट लगाते हैं। लगाने के बाद वो उनका मोबाइल भी छीनते हैं, उनको मारते भी हैं, ज़्यादा कुछ बोलते ब्लेड भी मारते हैं, तो ये खंडर से भागते हैं।
विलेपार्ले पूर्वेकडे स्टेशनलगत असलेल्या आझाद रोडवरून प्रवास करणं पार्लेकरांसाठी जीवघेणं ठरतंय. या भागात रस्त्याला लागूनच रेल्वे रूळ आहेत. या रेल्वे रुळांना लागूनच झोपडपट्ट्यांचं अतिक्रमण आहे. याच झोपडपट्टीमधून गर्दुल्ले चोर येतात आणि रस्त्यावरून ये-जा करणाऱ्या नागरिकांना जखमी करून मोबाईल, पैसे घेऊन पसार होतात. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत हे लोक रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या वाहनांमध्ये दबा धरून बसतात आणि नागरिकांवर हल्ले करतात. विलेपार्ले भागात राहणाऱ्या महिला आणि वृद्धांना प्रामुख्याने टार्गेट केलं जातं. याचा फटका ज्या नागरिकांना बसला त्यांनी लोकमत मुंबईला सविस्तर माहिती दिली.
मी मार्केटमधून रात्री साडेनऊ दहा वाजता ह्या आझादवरून येत होते. तिकडे इथे एक साईडला गाड्या उभ्या असतात, तिथे चोर वगैरे इथे सततचा चोरीचा प्रकार घडत असतो. रात्री त्या दिवशी मी आणि माझी बहीण मार्केटमधून येत असताना गाडी उभी होते, त्याच्या मागे चोर लपलेला होता हे आम्हाला माहीत नव्हतं. त्यांनी मला अर्ध्या रस्त्यातून प- मागे बॅग खेचून मला ओढत घेऊन खाली पाडून खाली ओढत घेऊन गेला आणि मागे किती बंगला आहे लाकडी, तिथून मागे येऊन पळून गेला तो. नंतर त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो. तिथे आम्ही सांगितलं पोलिसांना असं असं आमच्यावर प्रकार घडला आहे, मला लागलं होतं, रक्त येत होतं. त्यांनी फक्त म्हणाले तुमची चोरी झाली नाही आहे म्हणून फक्त तुमचं नाव आणि ॲड्रेस घेतो करून. आणि मग अर्ध्या पाऊण तासाने आम्ही आलो घरी.
जो लड़की लोग काम पे जाते हैं कि भाई लोग काम पे जाते हैं, जाने टाइम पर जो काम से आते हैं तो एक लड़का दो लड़का आते हैं, यहाँ खड़ा रहते हैं, ये भंगार का सामने खड़ा रह के टारगेट लगाते हैं। लगाने के बाद वो उनका मोबाइल भी छीनते हैं, उनको मारते भी हैं, ज़्यादा कुछ बोलते ब्लेड भी मारते हैं, तो ये खंडर से भागते हैं। और वो पुलिस से कंप्लेन करते हैं तो वो लोग कंप्लेन जो पुलिस वाले आते हैं तो वो लोग पत्थर ऊपर से कार्रवाई कर चालू शुरू करते हैं। पत्थर बहुत पत्थर मारते हैं, मेरा पर तो एक बार पत्थर मार दिए, तो उनको कौन कौन संभालेगा। पुलिस वाले कंप्लेन किया, पुलिस वाले नहीं संभालते। वो लड़की रो रो के गया, पुलिस का कंप्लेन किया, कुछ नहीं मिला उसको। ये बाइक का भी दस हज़ार रुपया गया, दो मोबाइल गया, वो कोने में भी ऐसे किए है, ऐसा है। और इधर दो दो गाड़ी इधर से भी अपना मॉल से मॉल का बाजू से दो दो बार दो बार चोरी हो गया। यहाँ पुलिस कोई समझता नहीं है।
रस्त्यावरून ये-जा करणाऱ्या नागरिकांसोबतच या भागात असलेल्या बैठ्या घरांमध्ये घुसून सुद्धा हे गर्दुल्ले आणि चोर चोऱ्या करतात. स्थानिक पोलिसांकडे नागरिकांनी तक्रार केल्यावर पोलिसांकडून जे उत्तर मिळालं तेही इथल्या नागरिकांनी सांगितलं.
अ, माझ्या घरामध्ये तीन वेळा चोरी झाली. अ, ते लोक म्हणजे ग गर्दुले असतात, म्हणजे पकडायला गेलो तर त्यांच्या हातामध्ये काहीतरी ऑइल असतात, तर मी पकडायला गेलो, त्यांनी माझ्या हातामध्ये मध्ये असे वार केले आणि ते पळून जातात. पण पटरीमुळे त्यामुळे ते लोक पळून जातात तिकडे साईडला, तर ते आम्ही पकडू शकत नाही त्यांना. आणि ते आम्ही आम्हाला पण भीती वाटते, यांच्याकडे सामान वामान असतो. आणि पोली आम्ही मी तीन वेळा एन सी केली आहे, पण पोलीस लोकं बोलतात की अरे आम्ही हां बघू बघू आणि दुसरं काय कारवाई करत नाही.
ये जो आज़ाद रोड है तो ये बहुत मतलब कभी कभी सुनसान भी हो जाता है और यहाँ पे पूरी गाड़ियाँ पार्क रहती हैं। तो यहाँ पे कभी भी स्ट्रेंजर्स आ जाते हैं और पर्स जो वगैरह सब चोरी हो जाते हैं, मतलब लड़कियों की और चैन वगैरह स्क्रैच कर लेते हैं। यहाँ मतलब लेडीज़ वर्किंग वुमेंस हैं तो आती हैं तो कभी अकेली भी होती हैं। तो मेन क्या है कि आजकल बहुत क्राइम हो रहा है, लड़कियों के साथ में छेड़ा खानी और ये सब बहुत चल रहा है। तो इसलिए हम चाहते हैं कि यहाँ पे हम लोगों को सेफ्टी मिले और जो भी बुज़ुर्ग और महिलाएं, बच्चे जो भी आते हैं उनको सेफ्टी मिले।
या घटनांचं प्रमाण मागील दोन वर्षांपासून मोठ्या प्रमाणात वाढलंय आणि यामागे काही कारणं सुद्धा आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा करणारे या भागातील रितेश घायवट यांनी सविस्तर माहिती दिली.
जवळजवळ एक दीड दोन वर्ष झालेले आहे. विलेपार्ले स्टेशन ते या विलेपार्ले आझाद रोडला असलेलं अग्निशामक दलाच्या समोर असलेलं दामजी हॉटेल इथपर्यंत आहेत ना चोरांचा प्रकार आहे ना भरपूर वाढलेला आहे. आणि कसं झालं आहे की ते हळूहळू करून आहे ना जरा जास्त मोठ्या प्रमाणात झालेलं आहेत. पूर्वी दामजी हॉटेल हे बंद झाल्यामुळे ते अक्षरशः खंडर झालेलं आहे आणि जो जवळजवळ आहे ना तो गर्दुळ्यांचा अड्डा झालेला आहे. काही गर्दुळे त्या हॉटेलमध्ये आहे ना अनधिकृतपणे राहत असतात आणि तेच त्या ठिकाणी आहे ना हे चोरीचं माध्यम त्या रेल्वेच्या पटरीच्या बाजूला जी जागा रेल्वे प्रशासनाची आहे त्या ठिकाणी अनधिकृतरित्या आहेत ना झोपड्या बांधून राहतात. आता असं बोलायला गेलं तर अवघड ठरणार नाही की त्या झोपड्यांमध्येच आहेत ना अनुसूचित प्रकार घडणे आणि क्राईम करणारी लोकं राहतात.
विलेपार्ले पूर्वेला आणि पश्चिमेला जोडणारा पादचारी पूल आहे. या पुलावर सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दुल्ल्यांचा वावर असतो. त्यामुळे नागरिकांच्या सोयीसाठी बांधलेल्या पुलाचा नागरिकांनाच उपयोग होत नाही. या संदर्भात लोकमत मुंबईने याआधीही ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली होती.
रेल्वेला आहे ना एक पब्लिकसाठी आहे ना ब्रिज बांधण्यात आलेला आहे. तो ब्रिज बांधण्यात आहे आलेला आहे तो महानगरपालिकेने बांधलेला ब्रि ब्रिज आहे. वास्तविक या ठिकाणी रेल्वे फाटक होतं आणि त्या फाटकाचा इकडे आहे ना फाटक बंद झाल्यानंतर आहे ना पब्लिकसाठी आहे ना नागरिकांसाठी आहे ना एक पार्ला विलेपार्ले पश्चिम आणि पूर्व यासाठी येण्या जाण्यासाठी पब्लिकसाठी ब्रिज बांधण्यात आला होता की रेल्वे फाटकाच्या ठिकाणी. मात्र आम्हाला कोणालाच त्याचं काय कल्पना नाही, नागरिकांना न सांगता ना तो ब्रिज आहे ना तोडण्यात आला आणि तो ब्रिज तोडल्यानंतर काय केलं महानगरपालिकेने आहे ना तो ब्रिज पुढे नेलेला आहे, ईस्टर्न हार्बरच्या या ठिकाणी नेलेला आहे आणि त्या त्या ब्रिजची आहे ना तिथे गर्दुल्यांचं तिथे वास्तव्य आहे त्या ब्रिजवरती आणि अनधिकृतपणे त्या ठिकाणी राहत असतात. त्यामुळे होतं कसं की तिथल्या त्या ब्रिजचा वापर नागरिकांना अजिबात होत नाही. वास्तविक आम्ही या ठिकाणी गार्डची जी मागणी केली होती ती पूर्ण वेळेसाठी केली होती, परंतु गार्ड आहे ना या ठिकाणी जवळजवळ सव्वा आठ साडेआठ वाजता गार्ड येतात. अजून एक तुम्हाला माहिती या ठिकाणी देऊ इच्छितो की इथे जे आहे ना रात्रीचे जे काय स्ट्रीट लाईट लागलेले आहेत ना, त्याचं ते लाईटीच्या साडेसात वाजता चालू होतात, म्हणजे सव्वा सातच्या नंतर या लाईटी सुरू होतात. अंधार आहे ना, सात वाजता अंधार पडलेला असतो, मात्र जवळजवळ पंधरा वीस मिनटं उशिरा अंधार झाल्यानंतर फार उशिरा लाईटी सुरू होतात.
आता तर विलेपार्ले स्थानकापासून ते आझाद रोडपर्यंतच्या भागात चोरांपासून सावध असे बॅनरसुद्धा लावण्याची वेळ आली आहे. चोर आणि गर्दुल्ल्यांच्या भीतीमुळे इथल्या नागरिकांना प्रवास करणं कठीण झालंय. इथल्या नागरिकांची हाक प्रशासनापर्यंत केव्हा पोहोचणार हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, विलेपार्ले.